नमस्कार आणि welcome R tech education या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपले हॅलो आणि welcome सर्व शिक्षकांना R tech एज्युकेशनमध्ये तुमचं सर्व सर्वांचं या ठिकाणी स्वागत. या ठिकाणी स्कूल इनोव्हेशन पोर्टलमध्ये आपलं स्वागत आहे. विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीस यामध्ये आपल्याला कसं रजिस्ट्रेशन कर करायचं आहे, यामध्ये आपण मोजिला किंवा गुगल क्रोम याला ठिकाणी आपण टाईप करून घेणार आहोत स्कूल इनोव्हेशन, किंवा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली जी लिंक आहे तिला क्लिक करून आपण त्याच्यातून डायरेक्ट या होम होम पेजला आपण डायरेक्ट येणार आहोत. यामध्ये रजिस्टर आणि लॉग इन या ठिकाणी आहेत, तर आपल्याला कोणकोणत्या स्टेप घ्यायच्या ते या ठिकाणी आपण रजिस्टर या बटनाला क्लिक करणार आहोत. याला आपण सा या ठिकाणी साइन अप पेजमध्ये येणार आहोत. यामध्ये आपला शाळेचा युडायस क्रमांक आपण टाकणार आहोत. यामध्ये युडायस कोड तुम्हाला माहीत असेल आपल्या शाळेचा असतो तो तो या ठिकाणी स्कूल रजिस्ट्रेशन टीचर रजिस्ट्रेशनच्या अगोदर आपल्याला या ठिकाणी युडायस टाकणार. आणि जर माहीत नसेल तुम्हाला युडायस तर या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी बघू शकतात की युडायसच्या पोर्टलला जाऊन तुमचा युडायस या ठिकाणी तुमचं नो your UDISE number या ठिकाणी तुम्ही शोधू शकता. नो your school या ठिकाणी तुमचं या ठिकाणी टाकून बघू शकता की तुमचं युडायस कोड टाका, या ठिकाणी तुम्हाला स्कूलचं डिटेल्सचं सगळं समजून जाईल, किंवा शाळेच्या नावाने किंवा पिनकोडनं सुद्धा तुम्ही तुमचा युडायस कोड सर्च करू शकता. या ठिकाणी आपल्या टर्म अँड पॉलिसीला आपण ॲग्री केल्यानंतर या ठिकाणी आपण प्रोसीड करणार आहोत. यानंतर पुढचं या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी शाळेची आपल्याला माहिती माहिती प्रोफाईल आपलं प्रोव्हाइड करायची आहे माहिती. या ठिकाणी स्टेट, या ठिकाणी आपलं या ठिकाणी आपलं जे काय तालुका आहे, पिनकोड आहे, स्कूल नेम आहे, त्यानंतर शाळेच्या रिपोर्टनुसार आपल्या शाळेचं नाव काय आहे, त्यानंतर स शाळेची सर्व डिटेल माहिती या ठिकाणी आपल्याला भरायची आहे आणि याला प्रोसीड करायचं आहे. याला प्रोसीड केल्यानंतर आपल्याला पुढच्या कंटिन्यू गोष्टीसाठी आपल्याला या ठिकाणी शाळेचे डिटेल आपल्याला शाळेच्या टीचरची आपल्याला या ठिकाणी माहिती भरायची आहे. त्या शिक्षकाची माहिती सुरुवातीला टायटल टाकून घेऊया, त्यानंतर फुल नेम घेऊया, जनरल घेऊया, ईमेल I D आणि पासवर्ड टाकूया. आता पासवर्ड जो आहे तो ऑलरेडी येणार आहे, त्यामुळे आपल्याला पासवर्ड टाकायची गरज नाही. आणि आता व्हॉट्सअप नंबर टाकायचा आपला ॲक्टिव्ह जो चालू आहे शिक्षकाचा तो, आणि त्याच्यानंतर दुसरा जर असेल तर त्याला हे करा, नाहीतर मग दुसरा त्याला सेम करून कंटिन्यू करा. या ठिकाणी एक लक्षात घ्या की लॉग इन डिटेल आपला ईमेल I D असणार आहे टाकलेली शिक्षकाची, आणि आपला जो याचा याच्यानंतर पासवर्ड जो असणार आहे तर ईमेल I डीच्या ॲट the रेटच्या अगोदरचं जे डिटेल आहे तर तो आपला पासवर्ड असणार आहे. याला आपण आता सेंड ओ टी पी म्हणणार आहोत. आपला ओ आपला ज्या या ठिकाणी जे जी मेल मेल टाकलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला ओ टी पी भेटणार आहे आणि त्या ईमेलला ओपन केल्यानंतर आपल्याला तो ओ टी पी या ठिकाणी भेटणार आहे. याच्यामधील आपल्याला ओ टी पी या ठिकाणी कॉपी करून त्या ठिकाणी पेस्ट करायचा आहे किंवा त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि यानंतर या ठिकाणी ओ टी पी टाकून सक्सेस करायचं आहे आपल्याला. या ठिकाणी आपलं शाळेचं रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे आणि याचा स्क्रीनशॉट घ्या, कारण आपलं ईमेल I D आणि पासवर्ड जो आहे तर तो डिस्प्ले होत असलेला आपल्याला I D आणि पासवर्ड त्या ठिकाणी दिसत आहे. याचे डिटेल आपल्याला मेलवर पण भेटतं, ईमेल I D आणि पासवर्डचा.
आणि ते या पद्धतीनं आपल्याला अशा पद्धतीनं रजिस्ट्रेशन करून घेता येतं. आणि यानंतर या पुढील जी विद्यार्थी टीम बनवायची त्यासाठी आपल्याला ही कामी येणार आहे. धन्यवाद.